हां.
साहेब खुश झाले आमची बाग बघून बघा.
खुश झाले ना?
हा मग.
एकच नंबर. पहिल्यांदाच बघितली मी अशी प्रत्यक्ष बाग. द्राक्ष तर लई खाल्ले, परंतु प्रत्यक्ष बागेत येऊन पहिल्यांदाच द्राक्ष खाल्ले. हो.
तर हे सगळ्यात शेवट आहे आज, लास्ट दिवस.
बाग काढायला चालू आहे ना?
बागेची ही दुसरी दोनच लाईन राहिले आता. पाहू शकता तुम्ही, अतिशय टायमिंगमध्ये साहेब आलेत पुण्याहून वेळात वेळ काढून.
हा ना, त्याचा फायदा झाला.
नामदेव. बघा, द्राक्षे पाहू शकता तुम्ही, खाऊन बघा कसे गोड आहेत.
खूप फायदा साहेब.
एक नंबर एक्सपर्ट क्वालिटीचा माल आहे.
हा ना, खा बरं तुम्ही. खाऊन बघा. गोड आहे का?
मस्त आहे.
हा ना, नाद
नाद खुळा.
छंद तसा आहे आपला.
<laughs> छंदच नाद खुळा आहे. हा, हे पहा मित्रांनो, द्राक्षाच्या बागेमध्ये आम्हाला मिळालेला आहे मोहळ. मोहळ तर हे पहा कसं बसलेलं आहे. तर आता आमचा मित्र नामदेव हा काढणार आहे. जी आपण हनी खातो ही आहे बघा नॅचरल बागेमधली हनी. तर हे द्राक्षाच्या बागेमध्ये आम्हाला मिळालेलं आहे. तर ह्याला आपण आता काढणार आहोत. तर कसा काढतोय नामदेव आपण पाहूया. मी तुम्हाला जवळून दाखवतो की एकदम जवळून की कसं आहे मोहळ. त्याच्याच बाजूला बघा द्राक्षे आहेत. मोहळ काढण्यासाठी हे करतायत प्रयोग. तो प्रयोग म्हणजे शेणाची गौरी घेतलेली आहेत, तिला पेटवून हे करत आहेत दूर आणि मोहळची हानी काढणार आहेत त्याबद्दल.
नाही तसं होत.
ते बघा छोटी पोरं.
हलव दादा.
अरे सर का अंगावर पडेल तुझ्या त्याच्या.
Sir sir sir.
नाही हल्लं नाही, द्राक्षाचा फाटा हलवा, द्राक्षाचा.
अलीकडे बाजूने, अलीकडे बाजूने.
गौरी घेऊन ये पिशवी तिकडे जा. गौरी का? अंदा हलवा आता, अंदा झाली.
कट करा डायरेक्ट त्याला तर.
नाही, ते फटा आहे ना द्राक्षाचं, कट करता येत नाही.
अच्छा, कट करा, काढायला लागलं तोडून का?
हां.
झालं, निघालं बरं का कांद्याचं बऱ्यापैकी वरचं.
निघाले.
काटकीच काटकी ना ती सगळं हलवा.
दे इकडं.
हो का? खाली पडते ते सगळं, पडू दे. आंधळे झाले ते आता.
हे बघा, नॅचरल हनी आम्ही काढलेलं आहे. हनी म्हणजेच आम्ही म्हणतो गावरान भाषेत मवळ. बघा, नॅचरल आहे, कसं मस्तपैकी बागेतलं काढलं आहे. आता आम्ही करणार आहेत हनी पार्टी. या खायला हनी पार्टी. कसं लागते रे?
गोड.
एक नंबर ना?
हा.
स्वरा कुठं आहे म्हणव तू?
तेव्हा आता खाऊ द्या बस.
<laughs> हे बघा, हे चाललेली आहे हनीची पार्टी.
हे का तर हात काढ, हात काढ.
हे नामदेव
नामदेवने अतिशय धाडसाने अशा युद्ध पातळीवर मोहाळाचं आयोजन केलेलं आहे.
पहिला नंबर हाणलेला आहे. एकच नंबर.
आणि आता आपण मस्तपैकी
खात.
पिशा.
नामदेव,
ये पुढे पाणी ये.
अयो, एवढ्या लांब ना उडी. कसं आहे पाणी? गार आहे का?
लय भारी वाटलं.
अरे बारकं पोहतोय.
बारकं पोहतोय राव.
<laughs>
नाही, तिथं आहे, नाही नाही.
जय बाबा.